4 जून म्हणजे उद्या बीड लोकसभेची मतमोजणी आहे. अवघे काही तास यासाठी उरलेले आहेत. सर्वांनाच निकाल काय लागणार आहे याची प्रतीक्षा आहे. तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. एक्झिट पोल आलेला आहे. एक्झिट पोलमध्ये pankajamunde या विजयी होताना दाखवण्यात आलेले आहेत. तर bajrangsonwane यांनी सुद्धा सांगितलं की मीच 100% विजय होणार आहे. मतमोजणी नेमकी कशी असणार आहे, निकाल नेमका किती वाजता येणार आहे, निकालाचा अंदाज नेमका किती वाजता येऊ शकतो, या सर्व बाबतीमध्ये आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. beedloksabha मतदारसंघासाठी उद्या म्हणजेच मंगळवारी सकाळी 7 वाजता मतदान किंवा मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. यामध्ये सकाळी 7 वाजता उमेदवार किंवा उमेदवार जे आहेत ते उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार आहे. एकूण 42 म्हणजे 41 उमेदवार आणि नोटा 1 असे 42 मतांची मोजणी यावेळी केली जाणार आहे. प्रत्येक फेरीमध्ये 14 मतदान केंद्रांची मतमोजणी होणार आहे. त्यानंतर 6 मतदारसंघाची एकाच वेळी मतमोजणी वेगवेगळ्या टेबलच्या माध्यमातून केली जाणार आहे. एका राऊंडला 1 तास लागणार आहे. 32 तर 32 राऊंडसाठी एकूण 32 राऊंड होणार आहेत आणि या 32 राऊंडसाठी 8 तास लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर पूर्ण जे मतमोजणीचा परिसर आहे तो मतमोजणीचा परिसर पूर्णतः CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये राहणार आहे. 2000पेक्षा जास्त कर्मचारी या प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत. सकाळी 8 वाजता पोस्टल बॅलेट मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तर ही पोस्टल बॅलेटची मतमोजणी दुपारी 12 वाजेपर्यंत चालण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सकाळी 8:30 वाजता 8 वाजून 30 मिनिटांनी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकंदरीतच 8:30 वाजता जी सुरुवात होणार आहे ही सुरुवात कंट्रोल युनिट जी आहे ती बॅलेट ही कंट्रोल युनिट जी आहे ती कंट्रोल युनिट टेबलवर आणले जाणार आहेत सर्वात अगोदर, आणि त्यानंतर मग जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळेनंतर मग प्रत्यक्षामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकूण ही मतमोजणी 14 टेबलवरती होणार आहे. 14 टेबल आहेत पूर्णतः आणि 6 मतदारसंघाची विधानसभा मतदारसंघाची एकाच वेळेस मतमोजणी होणार आहे.
उमेदवारांच्या प्रतिनिधींचे समाधान झाल्याशिवाय पुढची फेरी सुरू केली जाणार नाही, असं सुद्धा जिल्हा निवडणूक अधिकारी दीपाताई मुधोळ यांनी सांगितलेलं आहे. याबरोबरच पोलीस अधीक्षक, पुन्हा कलेक्टर व जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सुद्धा कंट्रोल रूमची पाहणी केलेली आहे. मतमोजणी जिथं होणार आहे त्या ठिकाणाची पाहणी केलेली आहे. त्याबरोबरच अतिरिक्त पोलीस महासंचालक डी रामानंद, जे बीडमध्ये SP म्हणून राहिले होते, खूप त्यांचा कार्यकाळ गाजला होता, ते सध्या संभाजीनगरला अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. ते सुद्धा बीडमध्ये दाखल झालेले आहेत. पूर्ण निवडणूक मतमोजणी होईपर्यंत ते बीडमध्येच थांबणार आहेत. त्याबरोबर मतमोजणी निरीक्षक बसवराज आर सोमन्ना यांनी सुद्धा कंट्रोल रूमची पाहणी केलेली आहे. पूर्ण जे परिसर आहे त्या परिसराची त्यांनी सुद्धा पाहणी केलेली आहे. चोख पोलीस बंदोबस्त आहे. काही रिझर्व्ह तुकड्या बाहेर जिल्ह्यातून बीडमध्ये मागवण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच सोशल मीडियावर पूर्णतः निगराणी किंवा करडी नजर सायबर सेलची राहणार आहे, पोलीस डिपार्टमेंटची राहणार आहे.